आपण चैत्यभूमीवर आहोत आणि चैत्यभूमीवर महामानवाला अभिवादन करण्यासाठी खास चिपळूणवरून तीन प्रमुख पाहुणे या ठिकाणी आलेले आहेत. माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादीचे नेते प्रशांत यादव, त्यांच्या धर्मपत्नी आणि समाजसेविका अर्थतज्ज्ञ सपनाताई यादव, चिपळूणचे एक नव चिपळूणचे एक उद्योजक र रमणजी डांगे, हे तिघेजण चैत्यभूमीवर महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. काही वेळापूर्वीच त्यांच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी त्यांची भेटही झालेली आहे. मला सांगा, आज डॉक्टर babasaheb ambedkar यांची जयंती आहे, चिपळूणहून खास तुम्ही अभिवादन करण्यासाठी आलेला आहात, नेमकं काय सांगाल?
होय, आजपर्यंत चैत्यभूमीवर येण्याचा कधी योग आला नव्हता, परंतु काल आम्ही काही कारणास्तव कामासाठी मुंबईला आलो होतो आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चैत्यभूमीवरती जो जयंती उत्सव आहे त्याला जायचं आम्ही ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे आज चैत्यभूमीवर आलो आणि या ठिकाणी येऊन महामानवाला आम्ही नमस्कार करून त्यांचं दर्शन घेतलं.
बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शांतता आणि समृद्धी याचं सर्वांना आपण ज्ञात केलेलं आहे आणि आता जी चळवळ आपल्याला उभी करायची ती संविधान वाचवण्यासाठीची. मी सर्व युवकांना इथे आवाहन करते की आत्ता आपल्याला हे जर संविधान वाचवलं नाही तर पुढचा येणारा काळ हा खूप खडतर असणार आहे. त्यामुळे सर्वांनीच आपण युवकांनी संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
गेली अनेक वर्ष माझा येण्याचा योग होता, पण आज आम्ही प्रशांत यादव आणि सपना यादव यांच्या सोबत काही कामानिमित्त आलो आणि आज हा योग आम्हाला मिळालेला आहे. तर आम्हाला खूप आनंद झाला आणि आम्हाला ते दर्शन छान भेटलं. आणि आजचा योग म्हणजे आज नेमकी चौदा एप्रिल आणि हा योग आम्हाला मिळाला, त्याचा आम्हाला खूप अत्यंत आभारी आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.